नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र.
अंबाजोगाई शहरातील श्री खोलेश्वर माध्यमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक तथा भारतीय शिक्षण प्रसारक संस्थेचे केंद्रीय कार्यकारिणी सदस्य बाबुराव आडे हे शासकीय वयोमानानुसार एकतीस जानेवारी रोजी सेवानिवृत्त झाले आहेत. त्यांचा सेवा गौरव समारंभ नुकताच संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी अध्यक्ष म्हणून संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर सुरेंद्र आलुरकर उपस्थित होते, तर प्रमुख अतिथी म्हणून संस्थेचे कार्यवाह डॉक्टर हेमंत वैद्य, मुख्य प्रशासकीय अधिकारी प्राध्यापक चंद्रकांत मुळे, प्रमुख उपस्थिती म्हणून केंद्रीय कार्यकारिणी सदस्या डॉक्टर कल्पना चौसाळकर, विद्यासभा उपाध्यक्ष तथा केंद्रीय कार्यकारिणी सदस्य उमेश जगताप, विद्यालयाचे उपमुख्याध्यापक विवेक जोशी, सत्कारमूर्ती बाबुराव आडे, गंगासागर आडे यांची उपस्थिती होती. याशिवाय केंद्रीय कार्यकारिणी सदस्य, सी बी एस ईचे अध्यक्ष, खोलेश्वर प्राथमिक शालेय समितीचे अध्यक्ष, माध्यमिक विद्यालयाच्या अर्थ समितीचे सदस्य तसेच अनेक सेवानिवृत्त शिक्षक, मुख्याध्यापक, संस्था सभासद या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. यावेळी या कार्यक्रमाचे प्रास्ताविक पर्यवेक्षक सूर्यकांत उजगरे यांनी केले.
सरांच्या गावामध्ये शाळा नव्हती, शाळा नाही, त्यामुळं बाहेरगावी त्यांना जाऊन शिकावं लागलेलं आहे. अवघ्या वयाच्या सहाव्या वर्षी पहिलीला असताना सर त्यांच्या गावापासून पिंपरी हे गाव जवळपास पाच किलोमीटर आहे. रोज सकाळी पाच किलोमीटर जायचं आणि शाळा सुटल्यानंतर पाच किलोमीटर परत यायचं. दहा किलोमीटरची पायपीट करून सरांनी पहिली ते सातवीची शाळा यशस्वीपणे पूर्ण केलेली आहे. शाळेत त्यांनी नियमित उपस्थिती त्यांची दर्शविलेली आहे, उपस्थित राहायचे. त्याचबरोबर त्यांच्या शालेय जीवनामधला एक अनुभव मी सांगणार आहे तुम्हाला. त्या काळी एक तर विद्यार्थी शाळेत जात नव्हते, पालकांना शिक्षणाबद्दल अनास्था होती, शिक्षणाचं महत्त्व नव्हतं, त्यामुळं कुणी विद्यार्थ्यांना मुलांना शिक्षणासाठी बाहेरगावी पाठवत नसायचे.
कार्यक्रमाची सुरुवात माता सरस्वती अहिल्याबाई होळकर यांच्या प्रतिमा पूजनाने करण्यात आली. नंतर उपस्थित मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. त्यानंतर प्रथम संस्थेच्या वतीने मंचावरील सर्व मान्यवरांनी बाबुराव आडे व गंगासागर आडे यांचे स्वागत केले. नंतर शालेय सहकाऱ्यांच्या वतीने उपमुख्याध्यापक विवेक जोशी, पर्यवेक्षक सूर्यकांत उजगरे, पर्यवेक्षक प्रशांत पिंपळे, राजेंद्र कुलकर्णी, लक्ष्मण काटे, मोरेश्वर देशपांडे, वर्षा मुंडे, कुसुमावती बडेराव, सपना डुकरे, हनुमंत कसपटे यांनी स्वागत केले. नंतर सन्मानपत्राचे वाचन हनुमंत कसपटे, निवृत्त कर्मचारी धनाजी जाधव यांनी केले.
शुद्ध, स्थिर, व्यापक आणि परिपूर्ण म्हणजेच परमार्थ आहे. हा कानमंत्र आपल्या आचार, विचार आणि कृतीत आहे आणि सदैव राहो एवढी अपेक्षा आहे. आपली आई श्रीमती बावजाबाई, आपली अर्धांगिनी सौ गंगासागर, आपला मुलगा सचिन व सूरज, जो सूरज अभियंता आहे, सचिनही अभियंता आहे, दोन्ही सुना कल्पना सचिन आडे, प्रगती सूरज आडे, त्याही म्हणजे अभि अभियंता आहेत. कन्या सौ सुप्रिया आणि सारिका, हे चाली चारही लेकरं माझे विद्यार्थी आहेत. मला सार्थ अभिमान वाटतो. या सर्वांच्या सहकार्यामुळं व तुमच्या आईवडिलांच्या आशीर्वादामुळं आपण आपल्या सेवेची एकूण चाळीस वर्ष पूर्ण केलात, त्याबद्दल आभारी आहे.
विशेष म्हणजे आडे गुरुजींच्या कार्यावर विशेषांक तयार करण्यात आला. याचे विमोचन मान्यवरांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी काही शिक्षकांनी मनोगत व्यक्त केले.
मार्गदर्शन हे फार महत्त्वाचं असतं आणि सेनापती कसा असावा याचं उत्तम उदाहरण म्हणजे आडे गुरुजी आहेत. त्यांच्याबद्दल बोलायसारखं भरपूर आहे, परंतु यांचा अनुभव हा खूप मोठा आहे. शेवटी एवढंच सांगावंसं वाटतंय, अनुभव सगळ्या जगाचा आहे तुमच्या गाठीला, अनुभव सगळ्या जगाचा आहे तुमच्या गाठीला, तुमचं प्रेम आणि मार्गदर्शन हवंय पुढच्या पिढीला, तुमचं प्रेम आणि मार्गदर्शन हवंय पुढच्या पिढीला.
एक प्रामाणिकपणानं तळमळीनं काम करणारे आडे गुरुजी, शिक्षणाचा ध्यास असणारे, शिक्षणावर निस्सीम भक्ती असणारे, निक्ष शिक्षणावर प्रेम करणारे, शिक्षणाचं महत्त्व जाणणारे आणि ते महत्त्व अन्य लोकांना, विद्यार्थ्यांना अतिशय तळमळीनं सांगणारे आडे गुरुजी.
एक या भारतीय शिक्षण प्रसारक संस्थेमध्ये S S C D Ed म्हणून जॉईन झालेला शिक्षक आज एम ए बी एड केंद्रीय कार्यकारिणी सदस्य, वीस वर्ष मुख्याध्यापक म्हणून सेवानिवृत्त होत आहे. हेच अनुकरण आमच्या पुढे आहे. आपली गर्दी नको, आपण लांब उभा राहू, सर्वांचे फोटो झाले, मी गुरु उभा होतो. त्यावेळी गुरुजीने हातात बुके घेतला आणि इकडे म्हणले. त्यावेळी डोळ्यात पाणी आलं की खरोखर.
विशेष म्हणजे शिवशंकर भंडारे यांनी विशेष प्रयत्न केले होते. यानंतर काही सहकारी शिक्षकांनी मनोगत व्यक्त केले. यात सेवानिवृत्त मुख्याध्यापक विजेंद्र चौधरी, शैलेंद्र कंगळे, बबन गायकवाड, अनिता येलमटे, सतीश वांगे, शिवशंकर भंडारे सरांचा मुलगा सचिन आडे यांनीही यावेळी आपले मनोगत व्यक्त केले.
उद्या चालून जर मी अधिकारी झाले किंवा आपल्यापैकी कोणी जर अधिकारी झाले तर तुम्ही तुमच्या कार्यकाळामध्ये काम कसं केलात याचा लेखाजोखा शिक्षक समोरच काय मागे सुद्धा मांडतात. आडेसरांच्या बाबतीमध्ये हे त्यांचं फलित होतं. त्यांच्या पदाचा जेवढा सन्मान होता तेवढाच त्यांच्या कार्यपद्धतीचा सन्मान होता. एक स्त्री म्हणून मी जेव्हा जेव्हा आडेसरांसमोर जायचे, अनेक विभागांमध्ये मी सरांसोबत काम केलेलं आहे, तेव्हा मला प्रचंड सुरक्षितता जाणवायची.
तू न थमेगा कभी, तू न मुड़ेगा कभी, कर शपथ अग्निपथ. ये महान दृश्य है, चल रहा मनुष्य है, अश्रु अश्रु से रक्त से लथपथ अग्निपथ. तर माझ्या पप्पांनी ही या ज्या लाईन्स आहेत त्या लहानपणापासून इवन आजपर्यंत संघर्ष करणं किती महत्त्वाचं आहे आणि आणि ते एक मनुष्य म्हणून म्हणजे बाय डिफॉल्ट आपल्या याच्यामध्ये असायला पण पाहिजे आणि ते आहे. माझ्या पप्पांना आम्ही पाहिलेलं आहे.
आणि शेवटच्या टप्प्यामध्ये मुख्याध्यापक म्हणून त्यांच्यासोबत सहवास मिळाला. अनेक जबाबदाऱ्या व्यवस्थित पद्धतीनं कशा नीट, व्यवस्थित, काटेकोरपणे करायच्या याचं उत्कृष्ट मार्गदर्शन माननीय श्री आडे सर करायचे. मला त्यांच्या कार्यालयात जेव्हा ते बोलवायचे तेव्हा लक्षात यायचं की त्यांच्या पाठीमागं असलेली कार्याची निष्ठा, कार्याच्याबद्दल असलेली तळमळ, कार्य सिद्धीस जाण्यासाठी असलेलं नियोजन आणि कार्य उत्कृष्ट दर्जेदार व्हावं यासाठी पूर्ण त्याचं पाठपुरावा.
रामराव आडे गुरुजींनी विद्यार्थ्यांना अतिशय सुंदर मोलाचं मार्गदर्शन केलं. त्याचबरोबर विद्यार्थी प्रिय म्हणून त्यांची ओळख होती. कर्मचाऱ्याबरोबरही अतिशय उत्तम पद्धतीने राहणीमान त्यांचं असायचं. त्याचबरोबर त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने सेवा या ठिकाणी पूर्ण केलेली आहे. त्यांच्याविषयी अनेकांनी आपले मनोगत व्यक्त केले.
मनामध्ये ध्येय पक्के ठेवून शिक्षणशास्त्रातील पदवी प्राप्त केली. त्या काळी शासकीय यंत्रणेद्वारे आपली निवड जिल्हा परिषदेमध्ये झाली असताना शैक्षणिक, सामाजिक, सांस्कृतिक क्षेत्रात काम करणाऱ्या भारतीय शिक्षण प्रसारक संस्थेच्या ध्येयवादाला प्रेरित होऊन सिद्धेश्वर माध्यमिक विद्यालयात S S C D Ed ही शैक्षणिक पात्रता घेऊन शिक्षक म्हणून रुजू झालात.
एक ऑगस्ट दोन हजार पंधराला स्वातंत्र्यवीर सावरकर विद्यालयाच्या मुख्याध्यापकपदी आडे सर रुजवात झाली आणि त्या दिवशी मला सावरकर विद्यालयाचं पर्यवेक्षक म्हणून प्रमोशन भेटलं. म्हणजे दोघंही आम्ही एका दिवशी प्रशासनामध्येच स्वातंत्र्यवीर सावरकर विद्यालयाच्या प्रांगणात आलो.
यावेळी सत्कार मूर्ती आडे सर यांनी मनोगत व्यक्त करत म्हणाले की, मी अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत शिक्षण घेतले. मोठ्या बंधूंनी मला शिक्षणासाठी प्रेरणा दिली. मला शालेय जीवनात चांगले शिक्षक मिळाल्यामुळे मी आज चांगले कार्य करू शकलोय.
चांगल्या ठिकाणी चांगलं शिक्षण देण्याची किंवा घेण्याची आवड असल्यामुळे मी निश्चय केला, ठरविलं की आपल्याला काही संस्था सोडायची नाही.
आणि मी मग गुरुजींच्या सांगण्याप्रमाणे जिल्हा परिषदेची ऑर्डर आली तरी मी गेलो नाही, थांबलो. आणि संस्थेत थांबल्यामुळे आज जो काही मी दिसतोय, माझी जी प्रगती झालेली आहे माझ्या कुटुंबाची किंवा माझी, ती संस्थेमुळे झालेली आहे. संस्थेचे माझ्यावर फार मोठे उपकार आहेत आणि ते मी कधीही विसरू शकत नाही, कारण संस्थेमुळे आज माझे मुलं सर्व उच्च विद्याभूषित आहेत. दोन मुलं इंजिनियर आहेत, एक मुलगी इंजिनियर आहे, एक मुलगी जावाई डॉक्टर आहेत. दुसरे मुलीचे जी मुलगी इंजिनियर आहे ते तिचे मिस्टर जावाई इंजिनियर आहेत. आणि सर्व कुटुंब आज चांगल्या स्थितीत आहे आणि माझी प्रगती झालेली आहे. आपली संस्था ज्या विचारांचा वारसा सांगते तो वारसा जपत मी आजपर्यंतची वाटचाल करत पुढे आलेलो आहे.
यावेळी कार्यक्रमाच्या प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित असलेले संस्थेचे मुख्य प्रशासकीय अधिकारी चंद्रकांत मुळे म्हणाले की आडे सरांनी त्यांच्या सेवा कालावधीत खूप चांगले काम केले. एक उत्तम प्रशासक व शिक्षक होते. आडे सरांनी माणसं जोडण्याचे कार्य केले आहे, असेही त्यांनी यावेळी बोलताना सांगितले.
आणि आडे सर ज्या ज्या ठिकाणी आडे सरांनी काम केलं ते माणसं जोडण्याचं काम केलं. त्यातच हे द्योतक आहे की सगळ्या संस्कार केंद्रातून उदगीर, लातूर, बीड, माजलगाव आणि आंबेजोगाईचे तर सर्व शिक्षक आहेतच. प्रशासक म्हणून आडे सरचा मला अनुभव आहे. दोन हजार नऊ मुख्याध्यापक झाल्यानंतर नऊ ते बारा तेरापर्यंत मी त्यांच्या हाताखाली काम केलं. त्याच्यानंतर त्यांची बीडला बदली झाली, बीडलाही मी त्यांच्या हाताखाली काम केलं. एक उत्तम प्रशासक. आणि आडेसरचा एक दुसरा एक गुण चांगला होता, ते आताच्या मुख्याध्यापकांनी घेणं आवश्यक आहे. आडेसर स्वतः मुख्याध्यापक असताना पिरियड घेत होते, मी स्वतः पाहिलेले ते.
या प्रसंगी संस्थेचे कार्यवाह डॉक्टर हेमंत वैद्य म्हणाले की आडे सरांनी आपल्या संपूर्ण कार्यकालामध्ये शिक्षक आणि प्रशासक म्हणून अतिशय उत्तम कार्य केले. विद्यार्थ्यांचे प्रेम आडे सरांनी कमविलेले आहे.
या ठिकाणी सांगितलं की मुख्याध्यापक ते प्रशासक, शिक्षक शिक्षक ते शिक्षण, मुख्याध्यापक ते प्रशासन, संस्कार ते शिस्त, अर्थ ते व्यवहार, समय ते संयम आणि शिक्षक कार्यकर्ता हे आडे गुरुजी कधी कळाले घडले हे आपल्या कुणालाही कळालं नाही. आज त्यांच्या सगळ्या गुणांचा या ठिकाणी उहापोह होत असताना मनोमनी मला आनंद होत आहे. माझ्या संस्थेतला असाच गुणवान शिक्षक आज जरी सेवानिवृत्त होत असला तरी भविष्यामध्ये जेव्हा जेव्हा संस्थेच्या प्रगतीमध्ये आपल्याला गरज पडेल ते आपल्या हाकेला पटकन दाद देतील आणि या संस्थेच्या प्रगतीसाठी धावून येतील अशी मी अपेक्षा करतो. पुनश पुनश्च एकदा मनपूर्वक बाबुराव आडे गुरुजी यांच्या परिवाराला मनापासून शुभेच्छा देतो.
अध्यक्षीय समारोप करताना डॉक्टर सुरेंद्र आलोरकर म्हणाले की आडे सरांचे वैशिष्ट्य म्हणजे त्यांनी लहानपणापासूनच संघर्ष केला, त्यामुळे आज त्यांचे जीवन यशस्वी आहे. आपल्या संस्थेतील वातावरण कौटुंबिक पद्धतीचे आहे. आडे सरांनी त्यांच्या कार्यकालात केलेल्या कामाची पोहोचपावती म्हणजे आजची सर्व संस्कार केंद्रामधून आलेले सहकारी होय.
बाबूराव म्हणले की सगळं प्राथमिक शिक्षक म्हणून जॉईन झाल्यानंतर इथल्याच संस्थेमध्ये त्यांची वाढ झाली, त्यांचं संवर्धन झालं. जबाबदारी आल्यानंतर काय काय करावं लागतं हे देखील इथल्याच शिक्षकाकडून ते शिकले. ईश्वर दत्त त्यांना करारी धारदार आवाजाची देणगी आहे. त्या देणगीप्रमाणेच त्यांनी स्वतःचं व्यक्तिमत्वही तसंच फुलवत गेले. आणि त्यांनी सांगितलं की अनेक चुका पोटात घेत आपल्याला सगळ्यांना घेत जावं लागतं. त्याचंच पुनरुक्ती मान्य कार्यवाहाने केली की अनेक चुका पोटात घेऊन करावं लागतं. तांड्यावर जन्मलेला, तांड्यावरच बालपण गेलेला विद्यार्थी शिक्षणाच्या बळावर, स्वतःच्या इच्छेच्या बळावर कुठंपर्यंत जाता येतं? कारण तांड्यावरचं आयुष्य हे आपल्याला ते काय राहते, कुठलेही जावे त्याच्या वंशाशिवाय काहीच आपण काय फक्त ते वाचू शकतो, ऐकू शकतो, समजू शकतो.
या कार्यक्रमाचे उत्तम सूत्रसंचलन राजेंद्र शेप, प्रास्ताविक पर्यवेक्षक सूर्यकांत उजगरे, स्वागत व परिचय श्रीकांत काळे, सन्मानपत्राचे वाचन हनुमंत कसपटे, वैयक्तिक पद्य दुर्गा सांगवीकर, आभार प्रदर्शन श्रीकांत देशपांडे, कल्याण मंत्र किशोरी कुलकर्णी यांनी सादर केले. या कार्यक्रमासाठी उपमुख्याध्यापक विवेक जोशी, पर्यवेक्षक सूर्यकांत उजगरे, पर्यवेक्षक प्रशांत पिंपळे, अभ्यासपूरक मंडळ प्रमुख श्रीकांत देशपांडे, विश्वास पत्की व सर्व शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले. यावेळी सर्व मित्र परिवार, पाहुणे मंडळी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांची मोठी उपस्थिती होती. योगेश्वरी दर्शन बातम्यासाठी नागेश अवताडे, अंबाजोगाई.